मंडळी, 25 जून बुधवारी आहे ज्येष्ठ अमावस्या. ही अमावस्या 24 जून 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेला प्रारंभ होणार असून ज्येष्ठ अमावस्या 25 जून रोजी बुधवारी सायंकाळी 4 वाजून 1 मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणं शुभ मानलं जातं. पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तींचा वास असतो, म्हणूनच अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच दूध अर्पण करून 7 वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. त्यासोबतच मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आपल्या पूर्वजांचं स्मरण करावं. यामुळे पितरांचे आशीर्वाद लाभतात आणि प्रखर पितृदोष त्यासोबतच ग्रहदोष असेल तर तोही दूर होण्यास मदत होते. हा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार लाभदायक मानला जातो. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी तुळशीजवळ देखील गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि पूजा करावी. तसेच तुळशीच्या रोपाला लाल धागा बांधावा. असं केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून सुटका होते. त्यासोबतच कच्चे दूध पाण्यात मिक्स करून तुळशीला अर्पण केल्याने देखील तुळशीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ.